श्री गुरुदेव मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्रवण भक्तीची लक्षणे. भक्तीच्या अनेक वाटा आहेत, अनेक मार्ग आहेत, पण त्या सर्व मार्गाची सुरुवात ज्या ठिकाणी होते तो मार्ग म्हणजे श्रवण भक्ती. गुरुदेव नेहमी शिष्यांना सांगतात, डोळ्यांनी देव पाहण्याआधी कानाने गुरुवचन ऐकायला शिका. कारण जेव्हा माणूस ऐकतो तेव्हाच त्याच्या अंतरंगात परिवर्तनाची प्रक्रिया सुरू होते. श्रवण भक्ती म्हणजे फक्त शब्द ऐकणे नव्हे, कानावर पडलेला शब्द मनात साठवणे, हृदयात झिरपवणे आणि जीवनात उतरवणे हेच खरे श्रवण भक्ती आहे. गुरुदेव शिष्यांना समजावताना म्हणतात, पावसात उभे राहूनही जर भांडे उलटे ठेवले तर पाणी साठणार कसे? त्याचप्रमाणे मन जर उघडे नसेल तर गुरुवचन आत उतरू शकत नाही. म्हणूनच श्रवण भक्तीचे पहिले लक्षण म्हणजे ऐकताना मन शांत होणे. जेव्हा शिष्य मन लावून ऐकतो तेव्हा त्याचे चंचल मन हळूहळू थांबू लागते, विचारांची गर्दी कमी होते आणि त्या शांततेत गुरुदेवांचे शब्द खोलवर झिरपतात. या अवस्थेत अनेकदा डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे अश्रू दुःखाचे नसतात, तर ते असतात अहंकार वितळण्याचे. गुरुदेव म्हणतात, जेथे अश्रू वाहतात तेथे शब्द पोचेल, शब्द पोचलेला असेल समजा. श्रवण भक्तीचे दुसरा महत्त्वाचे लक्षण म्हणजे वर्तनात दिसणारा बदल. जो शिष्य खरोखर ऐकतो तो फक्त प्रवचन संपल्यावर डोके लावत नाही, तर आयुष्यात बदल घडवतो. राग कमी होतो, सहनशीलता वाढते आणि मन अधिक मृदू होते. गुरुदेव अनेकदा उदाहरण देतात, जर औषध घेतले आणि ताप उतरला नाही तर औषध घेतले असे म्हणायचे का? त्याचप्रमाणे गुरुवचन ऐकल्यावरही जीवनात बदल नाही झाला तर ते श्रवण अपूर्ण आहे. श्रवण भक्तीचे तिसरे लक्षण संकटाच्या वेळी प्रगट होते. आयुष्यात आधार आला, मार्ग बंद झाले, तेव्हा गुरुदेवाचे शब्द शिष्याच्या मनात आठवतात. संकट ही शिक्षा नसते, ती परीक्षा असते. हा एक वाक्यांश शिष्याला पुन्हा उभा राहण्याचे बळ देतो. अशा वेळी शिष्याला कळते की गुरुवचन फक्त कानात नाही, तर हृदयात साठलेले आहे. खरी श्रवण भक्ती शिष्याचा अहंकार नम्र करते. ज्याला वाटते की मला सगळं कळते, तो ऐकत नाही. पण ज्याला गुरुची गरज असते, तो शांतपणे ऐकतो. गुरुदेव म्हणतात, ज्ञान माणसाला मोठे करते, पण श्रवण भक्ती माणसाला नम्र बनवते. ही नम्रताच गुरुकृपेचे दार उघडते. शेवटी गुरुदेव शिष्यांना एकच गोष्ट ठासून सांगतात, माझ्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. कारण गुरु देहाने दूर असला तरी त्यांचे शब्द सदैव सोबत असतात. जेव्हा शिष्य हृदयाने ऐकतो, तेव्हा शब्दाचे त्यांचे मार्गदर्शक, आधार आणि जीवनाचे दीपस्तंभ बनतात. अशा प्रकारे श्रवण भक्ती ही भक्तीची सुरुवातही आहे आणि साधनेचा पाया देखील. जो ऐकतो तो विसरू शकतो, पण जो हृदयाने ऐकतो त्याचे आयुष्य बदलते. आणि ज्या दिवशी शिष्याच्या आयुष्यात बदलते, त्या दिवशी त्याच्यावर खरी कृपा अवतरते. हेच श्रवण भक्तीचे परमफळ आहे. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला बोध कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्रायबर केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय सियाराम.